Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
उल्हासनगर शहरामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं संविधान बचाव सत्ता प्राप्ती संकल्प रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं. शहरातील मुख्य रस्त्यावरनं ही रथयात्रा काढण्यात आली. बहुजन समाज पार्टीचे प्रदेश महासचिव डॉक्टर प्रशांत इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा काढण्यात आली. देशाचं संविधान आज धोक्यात आहे. संविधानाला वाचवण्यासाठी रथयात्रेतून जनजागृती करण्यात आली. या रथयात्रेला मोठ्या संख्येनं बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
सगळ्यांना जय भीम करतो आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून. आज बहुजन समाज पक्षाच्या वतीनं या महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ही रॅली आज उल्हासनगरमध्ये या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे. रॅलीची सुरुवात कल्याणमध्ये 18 तारखेला झाली आणि डोंबिवली दिवा करत रॅली उल्हासनगरमध्ये आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आज वेळ इतकी भयंकर आलेली आहे देशावर की संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे आणि हे संविधान वाचवण्यासाठी या देशामध्ये जर आपण पूर्ण नजर मारली तर कुठेही नेता दिसत नाहीत जो संविधानाला वाचवू शकतो. मग उरलं कोण? तर या देशामध्ये एकमेव नेता असा दिसतो जो संविधानाची बाजू मांडू शकतो, संविधानाला वाचू शकतो आणि महापुरुषांना त्यांच्या विचारधारेच्या स्वप्नाचं संरक्षण करू शकतो, असा एकच नेता आहे. त्या नेत्याचं नाव बहन कुमारी मायावतीजी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे 2014मध्ये काँग्रेस सत्तेमध्ये होती, जनतेने त्यांना भरभरून मतदान दिलं, काँग्रेसला निवडून आलं, पण काँग्रेसकडून स्वप्न दाखवण्यात आलेली त्या स्वप्नांची पूर्तता झाली नाही. तेच काम 14 नंतर बीजेपीने केलं. बीजेपीने 10 वर्ष होऊन गेली, आता लोकांना जी वादे केले ते वादे कुठेच पूर्ण झाले नाही. त्यांनी सांगितलं काळा धन घेऊन येणार, त्यांनी सांगितलं की तुमच्या खात्यात 15 लाख येतील, त्यांनी सांगितलं 2 करोड नोकऱ्या देऊ, त्यांनी सांगितलं की आम्ही बाहेरचं धन आतमध्ये घेऊन येऊ काळं गेलेलं, आणि त्यांच्याच आधिपत्याखाली 35-35, 40-40 हजार करोड रुपये घेऊन लोक बाहेर देशात फरार झाली. माल्यासारखे असतील किंवा मोदी असतील, नीरव मोदी असतील किंवा मग चौकसी असतील, हा पैसा कुणाचा होता? IDBI bank, ज्या बँकेमध्ये लोकांनी मेहनत करून पैसा जमा केला तो 40-40, 35 हजार करोड रुपये घेऊन गेले या सरकारच्या काळामध्ये.
सर, यात्रेचा उद्देश काय आहे?
या यात्रेचा उद्देश आहे की जनतेमध्ये जाऊन संविधानाची जागृती करणे, संविधान धोक्यामध्ये आहे हे सांगणं, आणि संविधान कोणाकडून धोका आहे तर बीजेपी कडून धोका आहे आणि काँग्रेसकडून पण धोका आहे. तर NDA alliance जे झालेलं आहे किंवा आघाडीचं जे काँग्रेसच्या नेतृत्वाखाली UP alliance जे झालेलं आहे, या दोन्ही अलायन्सेस ज्या आहेत या लोकांच्या डोळ्यांमध्ये धुळफेक करण्याचं काम करत आहे. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल आला पाहिजे हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. ते स्वप्न काही पूर्ण करताना कुठलंही शासन दिसत नाही. संविधानामध्ये लिहिलेलं अर्ध जरी काम यांनी केलं, अर्ध जरी काम केलं तरी इथल्या शोषितांचं, वंचितांचं, गरिबांचं, कष्टकऱ्यांचं आणि इतर सर्वांचंच भलं होऊ शकतं. तर संविधान जागृत करण्यासाठी, संविधानाला वाचवण्यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
NTV news Marathi, Thane, Ulhasnagar.